कवितेचं नाव आहे ऐक मित्रा. एक मित्र दुसऱ्या मित्राला जगाची रीत अगदी साध्या सोप्या शब्दात कशी समजून सांगतो ते ऐकूया. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. जरी मुखवटे एक सारखे मना मनात रे गाव वेगळे. जरी मुखवटे एक सारखे मना मनात रे गाव वेगळे. नकोस कधी समजू सगळे मनातून किती साधे भोळे. नकोस कधी समजू सगळे मनातून किती साधे भोळे. टाळूवरचे लोणी गिळतात भर दिवसा इथले कावळे. अरे टाळूवरचे लोणी गिळतात भर दिवसा इथले कावळे. आणि डोळ्यांमधले भाव वेगळे रे डोक्यांमधले डाव वेगळे. डोळे भासती संत सगळे बंद डोळ्यातील हे बगळे. डोळे भासती संत सगळे बंद डोळ्यातील हे बगळे. चाणाक्ष होऊनी जगजीवा सत्यजनांचे यांना सोवळे. चाणाक्ष होऊनी जगजीवा सत्यजनांचे यांना सोवळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. जग भासते मज एक तळे तरंगती त्यात चतुर भोपळे. जग भासते मज एक तळे तरंगती त्यात चतुर भोपळे. न्यायाच्याच दाराला बघ अन्यायाचे रे किती सुळे. न्यायाच्याच दाराला बघ अन्यायाची रे किती सुळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. आमिषात यांच्या पाप पळे मिटवू नकोस गड्या डोळे. आमिषात यांच्या पाप पळे मिटवू नकोस गड्या डोळे. तडफडून मरशील वेड्या अनोखेच यांचे प्रीत जाळे. तडफडून मरशील वेड्या अनोखेच यांचे प्रीत जाळे. डोळ्यांमधले भाव वेगळे डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. क्षणात भुलविती गोड चाळे क्षणात तेच निखारे पिवळे, क्षणात भुलविती गोड चाळे, क्षणात तेच निखारे पिवळे. काळजातला रे सावज तू, क्षणात बदलतील रंग वेगळे. अरे काळजातला रे सावज तू, क्षणात बदलतील रंग वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे, डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे, डोक्यांमधले डाव वेगळे. धन्यवाद.